नाशिक लोकसभा मतदारसंघात महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये उमेदवार देण्याहून संभ्रम असतानाच साधू महंतांनी मात्र निवडणुकीच्या आखाड्यात उड्या घेतल्यात एकाच लोकसभा मतदारसंघात दोन महंतांनी आपली उमेदवारी जाहीर केल्यानं नाशिकमध्ये हिंदू मतांचं विभाजन होऊन याचा फटका कोणाला बसणार अशी चर्चा आता सुरू झाली आहे पाहूयात नाशिक मतदारसंघात हिंदुत्वाचा सामना साधू महंत निवडणुकीच्या आखाड्यात युती आणि आघाडीचे मात्र उमेदवार ठरेनात हिंदुत्ववादी मतांच्या फुटीची शक्यता मंदिरांचं शहर साधू महंतांची भूमी अर्थात नाशिक कुंभनगरी अशी ओळख असलेल्या नाशिक लोकसभा मतदारसंघात यंदा दोन साधू महंतांनी लोकसभेच्या आखाड्यात उडी घेतली सुरुवातीला शांतीगिरी महाराजांनी नाशिक लोकसभा लढवण्याची घोषणा केली आता त्यांच्या पाठोपाठ नाशिक मधल्या तेरा आखाड्यांनी एकत्र येत सिद्धेश्वरानंद उमेदवारी जाहीर केली आहे जोड देत नाशिकचा कायापालट करण्याची भूमिका या साधू महंतांनी मांडली आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी त्यांच्या मार्फत आमच्या आमच्या कमिटीला आणि पदाधिकाऱ्यांना त्यांनी भेटी भेटीसाठी बोलवलं होतं आणि भेट झाल्यानंतर ती सकारात्मक त्या ठिकाणी सर्व चर्चा झाली आणि त्यांनी त्यावेळेला त्या आम्हाला सर्वांना शब्द दिलेला आहे की आपण पुन्हा या संदर्भ चर्चा करण्या निर्णय घेऊया त्यामुळे आम्हाला खात्री आहेत की एकनाथ शिंदे निषेधांच्या शब्दाला बांधिके राहतील आणि ते योग्य निर्णय देतील आम आम्ही आमच्या माध्यमातून ज्यावेळेस आम्ही त्या लोकप्रतिनिधी म्हणून तिथे बसू तर त्यावेळेस आम्ही सर्वप्रथम हा साधू हा समाजाचा कल्याणार्थाचा भाग आहे आणि तो साधू हा जगाच्या कल्याणासाठी असतो तर त्या साधूचा सन्मान तिथे झाला पाहिजे साधूंच्या वेगवेगळ्या वे समस्या असतात साधू ज्यावेळेस ब्रह्मलीन होतात ते तोपर्यंत जीवन जगत असताना त्यांना कुठल्या अर्थजनांचा माध्यम नसतो भाजपचा योगी पॅटर्न यशस्वी झाल्यानंतर देशभरात अनेक साधू महंतांनी निवडणुकीच्या आखाड्यात उतरण्याची गर्दी केल्याचं दिसत आहे आणि याचा सर्वाधिक फटका भाजप महायुतीला बसण्याची शक्यता व्यक्त होते पण भाजपला मात्र हे अजिबात मान्य नाही साधू संतांचा आशीर्वाद पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना आणि त्याच्यामुळे स्वाभाविकपणे असेल परंतु साधू संतांना किंवा हिंदू धर्माला मानणाऱ्या सगळ्या शांतिगिरी महाराज आणि सिद्धेश्वर आनंद महाराज या दोन्ही उमेदवारांनी आपापली उमेदवारी जाहीर केली आहे तर शांतीगिरी महाराज यांनी यापूर्वी संभाजीनगर मधून सुद्धा निवडणूक लढवली होती ज्यात त्यांना पराभवाचा सामना करावा लागला तिकडे त्र्यंबकेश्वर मधल्या आखाड्याचे प्रतिनिधी असलेले सिद्धेश्वर आनंद महाराज हे पहिल्यांदाच निवडणूक लढवणार आहेत त्यामुळे नाशिकचा राजकीय आखाडा हा साधू महंतांना विजय मिळवून देतो का हे आत्ताच सांगणं अवघड आहे तरीही मोठ्या प्रमाणात हिंदुत्ववादी मत हे साधू महंत खेचणार हे निश्चित या हिंदू मतांच्या विभाजनाचा थेट फटका महायुतीला कसा आणि किती बसतो याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय व्हिडिओ जर्नालिस्ट हेमंत बागुलचं लक्ष्मण घाटोळ न्यूज एटीन लोकमत नाशिक